म्हणे म्हणे होक म्हणे होक म्हणे म्हणे. थांब थांब की.
ती माझ्या हातात घ्यायची त्याला. अयो.
थांब की थांब की अगं दे की दे की दे की अगं दे ना म्हणे. अगं तो अगं तुझं बाळ नाही काय करत, दे ना. काय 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 काय? अगं बाई खुचली आई झाली आता ही पण बाई I झाली ग बाई. आता आईची कातडे आतडे झाले हिच्या आता. वल्लडते कशी वल्लडते. हा
थांब की जरा, थांब, या हव्यात ठेवते. हा आई मम्मी, अगं कानाला धरलंय त्याच्या.
पाण्यात पडले. कुठे घेऊन चालली, कुठे घेऊन चालली? कसं आहे? हा अरे राम, कसं आहे? सगळ्या बाळांजवळ आणलंच का नाही शेवटी तिनं? ही काय मम शोधायला लागले काय? बघा कुठं शोध मोहीम कुठे चालू आहे. कुठे मामा कुठे शोधताय ग बाई ही पोंग? ही शोधते पोंग मामा कुठे शोधताय ग? अय्या हे पण मम शोधायला लागले कुठे कुठे. हा कुठे शोधते ग बाई तू? अलो देवा भूक लागली, अलो देवा, अलो देवा भूक लागली, अलो देवा. अग बाई
काय काय काय
ਜਾਂ ਬੱਕਰੀ ਪਾਲਣ, ਇਹਨਾਂ ਵੱਲ ਨੂੰ ਆਉਣਾ ਪੈਣਾ।
पडलं असतं आता बरं का पिलं. काय अगं माझ्या मागं काय तुझं म्हणे.
एक आई बाळांसाठी पळते बर का, मुक्या प्राणांची ह्यांना काय करावी.
सोड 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 सोड. नाही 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 अजिबात नाही घ्यायचं. चल ही ही मनी सारखं दिसतंय गुबी. हम्म सेम सेम आहे का नाही? सेम सेम आहेत. ह्यालाच धरलं.
बाई न टपरक टपरक ग बाई न माझे म्हणणं.
अरे नको रे,
काय करते म्हण तू?
आता बिचारायलाच नेते. अगं सोड राहू दे ते बारकाय.
थांब थांब बर, ती काय करते बघा. हा थांब, हा आता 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 किती दोन धरले का एक धरलं?
एकच दोन माझ्या वाटीत आहेत.
दोन तुझ्या उटीत आहे.
आता जाते. अगं तसं धरून
किती छोटीशी बाल हाय ग बाई.
पण दोन्ही पण वक्ती निघली ती. ही
अचली दोन्ही वक्ती मांजली मांजली.
छान आहे, क्यूट आहे.
आता ती येत नसते बघा,
नसती येत.
का तर माहित आहे का ती एकालाच घेऊन बसते आणि परत ध्यान आल्यावर इकडे पळती.
हा बरोबर आहे.
आता बघूया आपण.
आई ह्याला भूक लागली, थांब ना.
थांब थांब ए थांब, लाईव्ह बघू, लाईव्ह थांब.
एक दे ना माझ्याकडे. एक दे अर्धे आहे माझ्याकडे. अर्धे एक आण.
बाकीची पिल्ल शोधायला लागली बरं का ते. आले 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 आले. कुठे आहे ती, कुठे आहे ती, कुठे आहे ती, कुठे आहे ती, कुठे आहे ती? बघ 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 बरं, कुठे आहे ती, कुठे आहे ती, कुठे आहे ती? इथं आहे ती, इथं आहे ती, इथं आहे ती.
अगोदर तो दूध पाच. चल भूक असलं.
थांब ना थांब ना. हे किती इथं दोन आहे ते, हो किती, थांब थांब. हा हो किती दोन आहे ते, हो किती दोन आहे.
अगं त्या बारक्याला सोडा दे.
थांबा घेऊन जाऊ दे, थांब ना घेऊन जाऊ दे,
नको नको, अगं ते बारक्याला घेऊ दे, ते पहिलं झालं.
अरे
घेऊन जाऊ दे. हा
मेल्यावानी पडते ते अगं.
पळा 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 पळा, कुठे घेऊन चालली?
मुझे अफसोस है, सोचा तुम्हें जानना चाहिए।
आयशा झाला का? आणि दुसरं पिल्लू कुठे आहे? अजून दोन, अजून दोन कुठे आहे ती ग मनू?
कमाल का है।
शंभू तिथनं वरड बरं मांजरावणी.
कुठे ते? चला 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 चला. दोन पिली कुठे ते अजून? अरे देवा, चला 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 चला. कुठे ते कुठे ते कुठे ते? पळा पळा पळा. इकडे ते इकडे ते. पळा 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 पळा. अगं बाय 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 बाय, आईचं आतड. आता देवा पांडुरंगा, सोड, घेऊन जाऊ दे सर.
सोड.
सोड तू, सोड तू. हा चल, पळा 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 पळा. अरे देवा, शिंगरू मेलं यार जरा ना घोडं मेलं वाजानं म्हणल्याने काम झालंय आमचं. चला हा, दमली मी बी. हा अजून एक. चला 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 चला. पाय घसरला असता माझा आता. हा शंभू
तुम कुछ लोगे?
शंभू शंभू, हा
माफ करना, मैं भी कितना नादान हूँ। पीने से हीरो की इज्जत पर दाग जो लग जाएगा। क्या किया है तुमने?
चला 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 चला.
मैं उसके पास था।
पिलू कुठे आहे दुसरं?
जेन और मैं एक दूसरे से वो तुम्हारे असलियत नहीं जानती।
चला माझ्याकडनं मी व्हिडिओ काढते तुझा.
रीटा वो मुझे करीब से जानती है और जब उसने मुझे चूमा तो मुझे वो पुराने दिन याद आ गए।
हा चल, तू चल की पुढं. हा अगे चल. हा ये. हा हा पळा. कुठं कुठं? हा कुठं? हा छोड़ दो मुझे, छोड़ दो. नहीं बच्चा बच्चा मेरा बच्चा, नहीं नहीं ऐसा मत करो.
हो का?
हम तुम्हारे पाँव पड़ते हैं, हम तुमको माफी मांगते हैं. हमारा बच्चा हमको दे दो ठाकुर, हमारा बच्चा हमको दे दो ठाकुर. हाँ देगा बच्चा है
शंभू आहे.
दे ना.
थांब थांब.
इथं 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 स्क्रीनवर दाव इथं.
थांब आता.
हम्म, दाव कशी व्याकुल होती.
बघा पिल्लू कसं मरल्यावानी पडतंय.
<laughs> चला भाग भाग बसंती, इन कुत्तों से बचाओ उसको. बसंती भाग, बसंती भाग, भाग बसंती भाग, भाग ना बसंती. नको आता घेऊ, आता नको घेऊ, आता बसू दे रिलॅक्स तिला. तिनं चार हेलपट घातल्यात. हे भगवान, अब आ गए मेरे चार बच्चे. कहाँ था बच्चा, बच्चा कहाँ था? ये लो तुम्हारे चार बच्चे, आराम से सो रही थी वहां. हे बघ कशी ढकलून दिल्यावर चाटायला लागली बघ की सवतीच्या कार्टावानी.
मुझे वैसे ही अब मैं अपने आप को कोई सफाई नहीं दूंगा। तुमने अच्छी बात वो मुझे
कसं आहे बरं का प्रेक्षक हो, तिच्या <laughs> तुला नाही का, तू झोप, तू झोप, तू मग आता शांत झोप. म्हण जाऊ का मी गा गवताला चालली. ह्या बघ ही कुणीकडे चापसायला लागले काय. आता आणखी त्यांचे डोळे उघडले नाहीत ना, त्यामुळे ती शोध मोहीम चालू असते, कुठं कुठं शोधणे.
चल. अगं ह्यांना गाव नाही. ओके पडलं.
हे खूप शर्यतीचे प्रयत्न चालू आहेत, पिल्ल शोधत आहेत.
आता भांडण.
एका तळ्यात होती पिल्ले बघा कुरूप.
होय ते फ्रीज लाव.
कह सकती हो कि मेरी तस्वीरों के लिए थोड़ी जगह और बना।
मला ते पाण्याची बॉटल दे. ती बॉटल दे.
थांब ना एक मिनिट,
बघ ती हिरवी ग्रीन बॉटल दे मला, ग्रीन. या बिचाऱ्याला गावात नाही कधी.
ग्रीन बॉटल मध्ये काय आहे रे?
Water water just water, no share my water.
अरे रे रे रे, लय जड आहे. चला प्रेक्षक हो, आज मनीची गंमत बघितली, किती पळाली, दम भरला तिला पळून पळून.
ती बघ बघ.
तर चला मग आपण भेटूया दुपारच्या व्हिडिओमध्ये. सध्या तर हा ब्लॉग कंटिन्यू करे केल्याबद्दल thank you. अरे अरे फोकस कुठे गेला ह्याचा
कशी मम्मी पिल्लांना घेऊन पडली ती बघ की हो का आता. अगं मम्मी त्या काळ्याला पाच गती कमजोर झालं या.
बाई? मम हिथं हरणारे पिल्लू तर हिथला मम्पी ना येल्या कुठल्या.
दरी ठेवू मी पार.
त्याला ही बोकड पिऊच देत नाहीत.
बोकड आहे का ते?
मग काय अगं भुक्कड,
भुक्कड,
तुला बोकड ऐकू आलं.
मला बोकड ऐकायला आलंय. बरं चला, बारा मिनिटाचा व्हिडिओ झाला आपला, तर बाय करू आता शेवट.
हाय का?
आणि उद्या दुपारचा व्हिडिओ बघा. आता हा आहे मनीचा ब्लॉग. Okay bye.